आम्ही त्यांच्या मागं असतो. आम्ही तर यामध्ये त्या मोदी साहेबांची भाषण चालू झालं ना, आपण किती घोषणा दिल्या हो मोहिते साहेब. आम्ही तर घोषणा नवीनच काढली, येळकोट येळकोट जय मल्हार. ते बाकीचे म्हणायचे ये क्या आहे, म्हणलं ये हमारी घोषणा आहे. तिथं आत्ताशी आमचं केंद्रात अधिवेशन चालू झालेलं आहे. मी अमोल कोल्हे साहेबांना सांगत असतो, जरा मला आयडिया द्या राव, काय करायचं, कसा निधी खेचून आणायचा. आपलं विद्यार्थी म्हणून राहायचं. आपण लय हुशारपणा दाखवलं की मग कुणीच काही शिकित नाही, आहे का नाही? आपलं काय म्हणतात ना ते काय खाली पडून. आता आमचे अमोल कोल्हे साहेब म्हणजे ब्रँड आहे संसदेत. अमोल कोल्हे जर उठले ना भाषण करायला, भल्या भल्यांच्या बत्त्या गुल होत्यात. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या मागं असतो. आम्ही तर यामध्ये त्या मोदी साहेबांची भाषण चालू झालं ना, आपण किती घोषणा दिल्या हो मोहिते साहेब. आम्ही तर घोषणा नवीनच काढली, येळकोट येळकोट जय मल्हार. ते बाकीचे म्हणायचे ये क्या आहे, म्हणलं ये हमारी घोषणा आहे. अजून कोणची घोषणा दिली हो आपण? हर हर महादेव. आणि मोदी साहेब जेव्हा 6 ग्लास पाणी पित होते, आम्ही घोषणा दिली, झूट बोलो पाणी पिके झूट बोलो. काय कळत आहे कोण आहे का? रामी यांच्या मागं असतो. आम्हाला माहिती आहे काय अडचण आली तर आमचा हेडमास्तर पक्का आहे. आणि आमचे मोहिते साहेब तुझा शार्प माइंडेड आहे, निशाणा पक्का लगाते. मग या दोघांच्या मध्ये मी असलो काय अडचण आहे मला, आहे का नाही? इकडं मुंबईला आधी मुंबईला आमदार म्हणून 4 वर्ष होतं, रोहितदादाच्या पाठीशी राहायचो बरोबर. आणि आता संसदेत हे पक्के माणसं धरले, तिकडे एक बजरंग बाप्पा, पण हे जास्त हुशार आहेत. बजरंग बाप्पा जरा माझ्या लेवलचा आहे. त्याच्यामुळे आम्ही सुद्धा आता हे उपजिल्हा रुग्णालयाचं उद्घाटन रोहितदादाला सांगितलं, फक्त हे 2 माणसं घेऊन या. ते म्हणले या दोघांत का हट्ट तुला? म्हणलं माझा स्वार्थ आहे रोहितदादा, यांना एकदा आणलं, एकदा सत्कार झाला तर तिथं आपल्याला मार्ग मोकळा ना. म्हणजे खऱ्या अर्थाने अमोल कोल्हेंच्या बाबत आहे ना आपला सगळ्यांचा अभिमान आहे. आणि जे होत नाही ना ते करून दाखवण्याची ताकद जी असेल ते म्हणजे आमच्या अमोल कोल्हे साहेबांमध्ये आली. शिवपुत्र संभाजी महाराजांचं महानाट्याच्या माध्यमातून प्रत्येकाच्या घराघरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास दाखवण्याचं काम केलं. आणि त्या शिवपुत्र संभाजी महाराजांच्या महानाट्याने nilesh lanke सारखा माणूस सुद्धा खासदार झाला. म्हणजे इतकी ताकद आहे. दुनिया बदलती है, काय झुकती है दुनिया, झुकाने वाला चाहिए असा माणूस म्हणजे अमोल कोल्हे साहेब. ते या ठिकाणी उपस्थित आहे.